नमस्कार मित्रांनो, आज सोमवार वीस मे दोन हजार चोवीस. आज हळदीच्या दरामध्ये प्रत्येक बाजार समितीमध्ये आपल्याला चढ उतार पाहायला मिळत आहे. पण एकूणच हळद हळद बाजारभाव कोणता भाव हळदीला मिळत आहे पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे एक हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आहे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी. आवक आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार, तर जास्तीचा दरसुद्धा चौदा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सातशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला चौदा हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आहे एकशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकोणीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला वीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आहे दोनशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आहे दोन हजार सातशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सतरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला वीस हजार तीनशे रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आहे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त बाजार सम भाव मिळाला पंधरा हजार एकशे पंचावन्न रुपये. आणि शेवटची बाजार समिती आहे रिसोड. आवक आहे पाच हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.